लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आजच्या भागामध्ये इथे विक्रम मानिनीचं भांडण सुरू होतं आणि आता त्यांना सर्वजण शांत करत असतात. आता रम्या आणि वसुंधरा हा आवाज ऐकून, हा आवाज कुठून येतो? हा आवाज आपल्याच घरातून येत आहे. आई, मामा आणि मामीचं भांडण सुरू झालं आहे, बघ ना आता आता मात्र खरी मज्जा येणार. वसुंधरा म्हणते, हेच तर मला हवं होतं. विक्रम मानिनीचं भांडण सुरू झालं आहे आणि याच्यासाठीच मी हा सगळा प्लॅन केला होता. तेव्हा वसुंधरा रम्याला सांगत असते, अगं विक्रम खूप भोळा आहे आणि त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आहे आणि रक्षाबंधनच्या वेळेस मी त्याच्याकडून हीच ओवाळणी मागितली होती म्हणून तर तो तयार झाला. आणि आता रम्या बोलते, काय केलं होतं आई तू हे? आई तू खरंच खूप ग्रेट आहे आणि एवढा सगळा मामा मामाने एवढं सगळं तुला कसं तुझी बाजू घेतली, तुझ्या पाठीशी खंबीर उभा राहिला. तेव्हा वसुंधरा म्हणते, ओवाळणीच ती मागितली होती ना मग त्याच्याकडे. रम्या म्हणते, आता मात्र मामा आता नंदिनीला माफ करू शकत नाही. तेव्हा वसुंधरा म्हणते, आता मी त्याच्याकडून रक्षाबंधनच्या वेळेस माझ्यावरचा विश्वास अजिबात डगमगू देऊ नको विक्रम, हीच ओवाळणी मी त्याच्याकडे मागितली होती आणि विक्रम खूप भोळा आहे, सहजासहजी नाते तोडत नाही गं, म्हणूनच तर तो भोळा आहे, म्हणूनच ही ब घर, प्रॉपर्टी आणि बिझनेस हे सगळं मी त्याच्याकडे केलं होतं आणि त्याचा फायदासुद्धा मी मला खूप करून घेतला आहे आणि म्हणूनच माझा भाऊ हा खूप भोळा आहे, म्हणूनच मी हा सगळा फायदा त्याच्याकडून करून घेतला आहे असं मा वसुंधरा बोलते. रम्या म्हणते की आई खरंच किती तू भारी काम केलं आहेस गं, असं रम्या आणि दोघी खूप हसत असतात. आणि मग इथे वसुंधरा म्हणते, आता मात्र त्या नंदिनीची काही खैर नाही. तेव्हा आता तो नंदिनीला सहजासहजी माफ करू शकत नाही. तेव्हा रम्या म्हणते, पण मामाचं एक चुकलंच, मामाने खरं त्या नंदिनीला घराबाहेर काढायला लागत होतं, हे मामाने करायलाच लागत होतं. तेव्हा वसुंधरा म्हणते, अगं तो इतक्या लवकर नाती तोडा तोडत नाही. पण रम्या म्हणते, जाऊ दे आपल्याला काय आता, पण मामा आपल्या बाजूने आहे ना, मग झालं, बाकी सगळे एक एक करून आपण सगळे आपल्या बाजूने करून घेऊ आई लवकरच. तेव्हा आता वसुंधरा म्हणते, आता मात्र मी यांना नंदिनीला सोडणार नाही. आता ही नंदिनी खूप हुशार बनायला पाहत होती ना, पण आता बघ कशी तिची ही मजा केली आहे आता मी. आणि आता विक्रम तिच्या हातचं तिच्या तिच्याबरोबर बोलणारसुद्धा नाही. तेव्हा आता रम्या बोलते की चल आता आपण पटकन बघूया, ही गंमत तर आपल्याला बघायची होती, हे नाटक आपल्याला बघायचं होतं. आता यांचं भांडण इकडं खाली जोरदार सुरू असतं, विक्रम मानिनीचं भांडण. तेव्हा नंदिनी म्हणते, भांडू नका तुम्ही. जीवा जीवा बोलतो की अरे तुम्ही भांडू नका. वसुंधरा येते आणि म्हणते की काय चाललं आहे. आणि मग मानिनी म्हणते, हो भोळ्यापणाचा आव आणू नका ताई तुम्ही, केव केलं एक आणि बोलता एक, मनात एक असतं आणि बोलता एक ताई तुम्ही हे सगळं करून तुम्हाला काय भेटलं आणि हे सगळं तुम्हीच केलं आहे, हे माझा ठाम विश्वास आहे, असं मानिनी वसुताईला सांगत असते. वसुताईचं मानिनीचं इथे सुरू होतं. तेव्हा मानिनी म्हणते, खरंच बाई करायचं एक आणि परत नंतर बाई बाई करायचं ही तुमची सवय आहे, ही माझी सवय नाही. आणि हे सगळ्या भांडणाला आमच्यामध्ये आजपर्यंत कधी भांडण झालं नव्हतं हो नवरा बायकोत, पण तुमच्यामुळे. आणि वसुंधरा म्हणते, अगं काय बोलते आहे मानिनी, मी कशाला तुमच्या दोघांमध्ये भांडण लावू? तेव्हा वसुंधरा म्हणते, विक्रम अरे मानिनी काय बोलत आहे? तेव्हा विक्रम म्हणतो, अगं हिचं डोकं फिरलं, ही काही पण बोलते आहे, या मुलीमुळं हे सगळं तर या नंदिनीमुळं होतं आहे. खरं तर हीच या याला कारणीभूत आहे. तू आता मात्र एक शब्दही बोलायचा नाही, माझ्याबद्दल तर काहीच बोलायचं नाही आणि तू आता मानिनी ब मानिनीबरोबर सुद्धा बोलायचं नाही, असं तुझ्यामुळे सगळं होत आहे या घरामध्ये. मानिनी म्हणते, अहो काय बोलता आहात तुम्ही हे, आणि तुम्ही नंदिनीची नंदिनीची बाजू मी कधीच सोडणार नाही आणि तुम्ही या वसुआत्याची बाजू घेत आहात आणि तुमचं आजपर्यंत तुम्ही माझ्याबरोबर असे कधी बोलला नव्हता. आणि मग नंदिनीने परत हात जोडते. नंदिनी म्हणते, आई मी तुमच्या पाया पडते हो, पण हे भांडण थांबवा, मला हे भांडण सहन होत नाही. तुम्ही दोघे भांडता आहात हे मला अजिबात सहन होत नाही. तेव्हा मानिनी म्हणते, अगं नंदिनी बस कर, कशाला यांच्यापुढे हात जोडते, यांचे काही आहे, यांचं मन तुझ्याबद्दल काहीच होणार नाही, तू हात जोडू नको. तेव्हा आता मानिनी म्हणते, आता तुम्ही मात्र शा आता इथे मानिनीला भांडून चक्कर आलेली असतात. आता विक्रम इथे नंदिनीला म्हणतो, अजिबात मानिनीजवळ तू नंदिनी यायचं नाहीस, तू आता मानिनीच्या आसपास मानिनीच्या रूममध्ये सुद्धा यायचं नाहीस, तुझ्यामुळे हे सगळं होत आहे. आता नंदिनीला अश्रू अनावर झाले. नंदिनी नंदिनीला सहन होत नाही आहे. आता काव्या आणि नंदिनी रूममध्ये दो सगळे रूममध्ये जातात. काव्या नंदिनी दोघीच असतात. तेव्हा काव्या म्हणते, अगं ताई किती सहन करशील, किती? रम्या म्हणते, रम्या शिट्टी वाजवते, रम्याला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा दोघी रूममध्ये येतात. तेव्हा काव्या बोलते की आता मात्र मला सहन होत नाही, आता एकेकाची मी जिरवणार आहे. त्या वसुआत्याला असा धडा शिकवेल ना तर वसुआत्या मागचं पुढचं सगळं विसरून जाईल, आता मात्र मी शांत बसणार नाही. तेव्हा नंदिनी मात्र काव्याला शांत करते, म्हणते अगं शांत हो, उलटे अंक मोज व मंजू आत्याला कसा राग शांत केलता तसा. तेव्हा काव्या बोलते, आता मात्र ताई किती सहन करशील गं, मला राग आता सहन होत नाही आहे, मी आता हे एकेकाला धडा शिकव, हे देशमुख कुटुंब असं काय आहे, डोक्यावर पडले की काय, यांचं यांना कळत नाही आहे का? विक्रम काकांनी असं तुझ्याबद्दल असा विचार कसा केला, आणि आता मात्र आपण शांत बसणार नाही. तेव्हा आता काव्या बोलते, नंदिनी म्हणते की काव्या शांत हो, आता मात्र आपल्या दोघींना मिळून ही लढाई लढायची आहे, तुला माझी मदत करायची आहे आणि मला तुझ्या मदतीची खूप गरज आहे. आत्ता मात्र तू काव्या आहेस, पण आत्ता तुला काही दिवस नंदिनी व्हायचं आहे, नंदिनी होऊन तुला. तेव्हा काव्या बोलते, का गं मी प्रत्येक वेळेस नंदिनी होऊ? आणि मग इथे नंदिनी म्हणते, आत्ता तू माझं ऐका ऐक, जेव्हा तू आता वटपौर्णिमेच्या दिव दिवशी मला पण रूममध्ये जायला मा मानिनी काकूंनी जायला सांगितलं नव्हतं, पण त्यावेळेससुद्धा तू सगळं हँडल केलंस ना, त्यावेळेस तू नंदिनी झालीस ना. आता मात्र माझं ऐक काव्या, तू आता तुला नंदिनी व्हायचंच आहे आणि तुला हे मानिनी काकूंची काळजी घ्यायची आहे नंदिनी होऊन. आता काव्या नंदिनी व्हायला तयार झालेली आहे, कारण की नंदिनीने आता काव्याला समजून सांगितलं आहे. तेव्हा काव्या बोलते, अगं मी प्रत्येक वेळेस नंदिनी होते पण काव्या का कोणी होत नाही. तेव्हा आता नंदिनी म्हणते, एक दिवस असा सुद्धा येईल की मला काव्यात व्हायला लागेल आणि मी होईल. आणि कारण की मला माहिती आहे माझी बहीण खूप छान आहे, खूप चांगली आहे, खूप निर्मळ मनाची आहे. आता काव्या म्हणते, ठीक आहे, तुझी मदत करायला मी तयार आहे. थोडे दिवस मी का नंदिनी व्हायला तयार आहे आणि नंदिनी होऊन मी आता काळजी घेईल असं काव्याने आता नंदिनीला सांगितलं असतं. आता दोघीजणी एकत्र आलेल्या असतात. आता एकत्र येऊन दोघीजणी इथे वसुआत्याचा आणि रम्याचा पर्दाफाश करणार असतात. आता दोघीही एकत्र आल्या आणि आता काव्याने नंदिनीला प्रॉमिस केलेलं आहे की मी नंदिनी होईल. आता वसुआत्या इथे मानिनीला म्हणते, अगं तू सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही मानिनी, किती मनस्ताप करून घेशील तू, तुझ्यासाठी ज्यूस बनवून आणू का? तर का मानिनी काहीच बोलत नाही. तेव्हा विक्रम म्हणतो, वस अगं ताई तू जाऊ दे, तू एवढी बोलते आहेस, तिची काळजी करत आहे, पण तिला याबद्दल काहीच वाटत नाही आहे आणि तिला काही तू एवढी बोलत आहे ती एक शब्दही तुझ्याबरोबर बोलत नाही आहे. तेव्हा आता तू जा, तुझ्या रूममध्ये आराम कर. तेव्हा माने वसुंधरा म्हणते, अगं ऐक ना, ऐक जरा तू माझं. तेव्हा आता विक्रम म्हणतो की अगं ताई एवढं बोलत होती, एवढी तुझी काळजी करत होती, तू एक शब्दही ताईबरोबर बोलली नाहीस. तेव्हा विक इथे मानिनी म्हणते, हो का, आणि तुम्ही काय करत आहात? आणि मग एवढं सगळं करूनसुद्धा ते असं वागत आहे. तेव्हा विक्रम म्हणतो, अगं खाऊन घे, थोडंसं खा बाई, असं विक्रम आता मानिनीला म्हणवत असतो. इकडे जीवा नंदिनीला समजवत असतो, अगं नंदिनी रडू नकोस, खरंच कालचा तो दिवस आणि आजचा दिवस हे दिवस निघून जातील. तेव्हा नंदिनी म्हणते, खरंच तो दिवस किती छान होता, सगळे एकत्र होते, ॲनिव्हर्सरी किती छान साजरी केली, पण आईबाबामध्ये आज असं भांडण मला बघवत नाही. नंदिनीमुळे हे सगळं होतं, हे नंदिनी सहन करू शकत नाही. नंदिनी खूप रडत असते, म्हणते की आता मात्र हे सगळं माझ्यामुळे होत आहे आणि मानिनी काकूंनी मला आता रूममध्ये येऊ दिलं नाही. तेव्हा पार्थ म्हणतो, अगं सगळं देशमुख कुटुंब तुझ्या पाठीशी उभं आहे, तू काळजी करू नकोस. आणि आत्ता तू मला मी तुला डोळे पुसायला रुमाल दिला पण तू मला नाही म्हणली नाहीस, नाही तर प्रत्येक वेळेस तू मला नाही म्हणते, कारण की आता आपण एकत्र ही एकत्र तुला लढाई लढूया असं आता जेव्हा नंदिनीला बोलत असतो. तेव्हा आता नंदिनी म्हणते, पण विक्रम काका नाही ना माझ्या बाजूने, त्यांनी तर मला बाबासुद्धा म्हणायचा अधिकार हिरावून घेतला आहे. तेव्हा पापणीचा केस जेव्हा नंदिनीच्या पापणीचा केस घेतो आणि म्हणतो की आता मात्र तू ही विष माग, याला फुंकर घाल. आणि आता नंदिनीला विष मागायला सांगितलेली असते. असं जीवा आता नंदिनीची खंबीरपणे पाठीशी उभा आहे आणि खंबीरपणे साथ देत आहे. अगं तू काळजी करू नकोस, तो दिवस लवकरच येईल, सगळे पुन्हा एकत्र येतील. बाबा आता रागावलेले आहे पण नक्कीच एक दिवस त्यांचा राग शांत होईल असं जीवाने आता नंदिनीची समजूत काढलेली आहे. आता काव्या मानिनीची काळजी घेत आहे, मानिनीच्या रूममध्ये आलेली आहे. आता तिची काळजी काव्या काव्या घेत आहे, कारण की आता इकडे दीपकचा वसुंधराने दीपकला फोन केलेला असतो. आता पुढील भागामध्ये काव्या स्टाईलने काव्या आता एक नवा अध्याय सुरू करत आहे आणि आता काव्या, पार्थ, नंदिनी, जीवा हे सगळे एकत्र आलेले आहे आणि एकजुटीने हातावर हात ठेवून त्यांनी शपथ घेतलेली आहे देवापुढे. आता वसुंधराला आणि रम्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.